जे आहे त्यांनी विजय त्यांच्या मतदारसंघात केलेला आहे आणि मिरवणूक देखील काढण्यात आलेली आहे. हिंगोलीच्या कळमनुरी विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार Santosh Bangar यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. निकालाच्या 10व्या दिवशी त्यांनी हे जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. डोंगरकडा, वारंगा फाटा, आखाडा, बाळापूर, कळमनुरी, हिंगोली, औंढा नागनाथ या भागात त्यांनी विजयी रॅली काढली. यावेळी आखाडा बाळापूरमध्ये जेसीबीच्या साहाय्यानं पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी आमदार बांगर यांनी धनुष्यबाण हातात घेत समर्थकांना अभिवादन केलं. तर EVM वरून मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांनी संशय व्यक्त केलाय. वाढलेलं सगळंच मतदान प्रतिस्पर्धी उमेदवाराला कसं मिळालं असा सवाल त्यांनी केला. एकूणच ही सर्व परिस्थिती संशयास्पद असल्याचा आरोप करत व्हीव्हीपॅट मशीनच्या पडताळणीची मागणी राजू पाटील यांनी केली आहे. यासाठी त्यांनी 8 लाख रुपये देखील भरले.
हे एकूण मतदान वाढलं 65,000 आणि आमचे उमेदवार जिंकलेत माझ्याशी 66,000ची गॅप ठेवून. जो नवीन मतदान आला, लोकसभेला जो मतदान झाला होता त्यापेक्षा 65,000 वाढलेलं मतदान, त्याच्यावर 1,000 जास्त मतदान, असं 66,000 मतदान यांनाच मिळालं. तर त्यामुळे अशा अनेक काही गोष्टी आहेत ज्या इथे घडलेल्या आहेत, ज्या दिसत आहेत. अनेक लोक येऊन भेटत आहेत की आम्ही सोसायटीचे काही लोक येऊन भेटत आहेत की आम्ही तुम्हाला भरभरून मतदान दिलं, परंतु तो दिसत नाही आहे. आणि माझ्या कार्यकर्त्यांची भावना आहे, सहकाऱ्यांची भावना आहे की आपण याच्यावर आवाज उठवलेला आहे. त्या अनुषंगाने मी पण ती मागणी केलेली आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांना ताप काय आला, दरेगावात जाऊन काय बसले, शेवटी यांना जे BJP सांगेल तेच करायचे. परंतु ह्या गोष्टींवरनं कुठेतरी लक्ष हटवण्यासाठी पण ही काय कामं चालू आहेत असाही संशय येतोय. त्यामुळे एकंदरीतच सध्याचा जो राजकीय वातावरण बघता जी आम्ही मागणी केलेली आहे आणि अनेक लोकांनी केलेली आहे, त्या अनुषंगाने सगळं चालू आहे.
आणि आता वेळ झाली इथं ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat.